नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त लातूर जिल्हा पोलीस, लातूर शहर पोलीस उपविभाग आयोजित लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिट एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 6 वाजता येथील क्रीडा संकुलन येथून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या हस्ते झेंडा दाखवून दौडची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी क्रीडा अधिकाऱ्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दौड क्रीडा संकुलन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अशोक हॉटेल, गांधी चौक ते परत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते क्रीडा संकुलन येथे दौडची सांगता करण्यात आली.
फोटो नंतर घेतो.
लातूर जिल्हा पोलीस दल आणि लातूर शहर पोलीस विभाग यांच्या वतीनं आज या ठिकाणी 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. लातूरच्या जिल्हा क्रीडा संकुलावर.